नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि आता वेळ आहे चर्चेचा dhurala उडवण्याची. लोकसभेला वोट जिहादच्या घणाघाती आरोपानंतर आता विधानसभेच्या तोंडावर हे जिहादचं भूत पुन्हा एकदा बाटली बाहेर आलंय. Love jihad, land jihad अशी वेगवेगळी रूपं घेऊन ते राजकारण्यांच्या मानेवर बसायला सुरुवात झाली. नुकतंच उरणमध्ये एका हिंदू तरुणीची एका मुस्लिम तरुणानं हत्या केल्याचा आरोप आहे आणि घडलेली घटना गंभीर आहेच. आरोपीला कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे, मात्र यात कुणाचंही अजिबात दुमत असायला नको. इथे दोघांचेही धर्म अधोरेखित करत या प्रकरणामध्ये राजकारण्यांनी लव्ह जिहादचे आरोप केले. दुसरं प्रकरण आहे धारावीतलं. इथे बजरंग दलाच्या एका कार्यकर्त्याची निर्घृण हत्या झाली. घटना गंभीर आहे आणि इथेही आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणात राजकारण्यांनी land jihadचा आरोप केलाय. या दोन्ही ठिकाणी नितेश राणे, किरीट सोमय्या वगैरे नेते कुटुंबियांची भेट घेऊन ईट का जवाब पत्थर से देंगे वगैरे प्रतिक्रिया देऊन आले. तिकडे शिळफाटा परिसरामध्ये एका मुलीवरती मंदिराच्या 3 पुजाऱ्यांनी अमानवी अत्याचार करत तिची हत्या केली. त्या बाजूला मात्र नितेश राणे, सोमय्या यांची पावलं फिरकली नाहीत. रोहित पवार मात्र त्या ठिकाणी गेले, विचारपूस त्यांनी केली, पण त्यांना उरणकडे फिरकायला वेळ नाही मिळाला. एरवी एखाद्या मुस्लिम व्यक्तीची हत्या झाली काय किंवा साधी अटक झाली काय तरी धर्माच्या नावानं गळे काढणारे नेते उरणच्या प्रकरणात हत्या करणाऱ्याला कसा धर्म नसतो असं सांगत आदर्शवादाची अगदी सोयीची वाट घेत आहेत. धुतल्या तांदळाचा कुणीही राजकारणी नाही असंच यावरनं म्हणावं लागेल. प्रत्येकाचा आपला अजेंडा आहे, आपला आरोप आहे आणि निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळेच हे जिहादचं भूत आता बाटलीतनं पुन्हा एकदा बाहेर पडलंय का, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे प्रवक्ते गणेश हाके, काँग्रेसचे भाऊसाहेब आजबे आपल्यासोबत आहेत आणि पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे आपल्यासोबत आहेत. चर्चेचा एक टोन सेट करण्यापूर्वी काही राजकीय प्रतिक्रिया आपण ऐकूया आणि चर्चेकडे वळूया.
ज्या पद्धतीमध्ये मुंबईमध्ये land jihad असेल किंवा love jihad असेल, ज्या पद्धतीमध्ये मुस्लिम समाजाकडनं हिंदू समाजाला टार्गेट केलं जात आहे, हिंदू समाजाच्या लोकांची गळचेपी केली जाते, ज्यामध्ये स्थानिक नेतृत्व या धारावीतील आताच्या खासदार पूर्वीचे आमदार त्यांना सहकार्य करतायत, स्थानिक आताचे खासदार सहकार्य करतायत, मला वाटतं ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
उरण के अंदर एक महिला के साथ कुकर्म हुआ और उसकी हत्या हुई, तो उसमें आरोपी मुस्लिम है, Love jihad का नाम लेकर कुछ लोगों ने और मुसलमानों का नाम लेकर कुछ लोगों ने उछालना शुरू कर दिया कि मुसलमान है, मुसलमान है। लेकिन उनसे पूछना चाहता हूँ कि दूसरी तरफ सील फाटा में एक पुजारी ने एक महिला के साथ कुकर्म किया और वहाँ हत्या की गई, तो वो कौन सा है, क्या है वो? देखिए, धर्म के नाम पर इन चीज़ों को लाना मैं समझता हूँ सिर्फ और सिर्फ देश में लोगों को आपस में लड़ाना है और एक धर्म के खिलाफ नफरत पैदा करना है। मैं मुख्यमंत्री जी से कहना चाहता हूँ, ऐसे लोग जो इन चीज़ों में धर्म को ला करके धर्म को बदनाम करने की कोशिश करते हैं और मुसलमानों के खिलाफ अलगाववाद, एक नफरत का माहौल पैदा करना चाहते हैं, इन लोगों के ऊपर सख्त कार्रवाई की जाए।
खरं तर या प्रकरणामध्ये एक जर वरवर ढोबळ आपण जर ऑब्झर्वेशन केलं तर जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे किंवा बहुसंख्यवादी म्हणणारे पक्ष आहेत ते उरणकडे जात आहेत, भेट घेत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत त्यांच्या राजकीय अजेंड्यावरनं. स्वतःला जे सेक्युलर म्हणवणारे पक्ष आहेत ते शिळफाट्याच्या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत, तिथे भेट देत आहेत, विचारपूस करतायत. ही एवढी क्लिअर लाईन आहे. राजकारण्यांचं चाललंय काय? माझं सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही हा प्रश्न असेल. सुरुवात सत्ताधाऱ्यांपासून करूया. गणेश हाकेजी, सोयीचा अजेंडा राबवतायत तुमचे पक्ष असं म्हटलं जातंय.
नाही, <clears throat> Bharatiya Janata party असा कुठल्याही पद्धतीचा अजेंडा राबवत नाही, पण ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये ज्या पद्धतीनं ज्या जिहादी प्रवृत्ती जे डोकं वर काढते आहे ना, आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये काढते आहे आणि त्यांचं धारिष्ट, त्यांचं बळ इतकं वाढलेलं आहे की ते आता धारावीसारख्याच्या आपल्यासमोर डोळ्यासमोर एक उदाहरण म्हणून आपलं आहे. भर दिवसा अत्यंत अत्यंत निर्घृणपणे 5-6 लोक, म्हणजे त्याच्यामध्ये खरं दोनच आरोपी त्यांनी हे केले, बाकीचे खरं म्हणजे 5-7 लोक मारताना CCTV कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय.
हम्म
आणि हे अशा पद्धतीनं मॉब लिंचिंग करावं तसं एका हिंदू एका तरुणाला मारलं जातंय, ही किती अत्यंत म्हणजे अशा पद्धतीची हिंमत दिवसाढोळ्या ह्या लोकांची होतेच कशी आज.
हम्म
आणि हा काही प्रकार माझा असा काही नवीन नाही आहे, पण ही प्रवृत्ती केवळ तुष्टीकरणासाठी, मताच्या राजकारणासाठी काही लोक त्यांना या पद्धतीचा सपोर्ट करतात, त्यांची बाजू घेतात, त्यांना ताकद देण्याचं काम करतायत आणि त्याच्यामुळं हे मला वाटतं की आपल्याकडे घडतं आहे.
हम्म हम्म हम्म
अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाचं हे महाराष्ट्रामध्ये घडतं आहे.
हम्म
love jihad खरं आहे की लव जिहादच्या संदर्भामध्ये कोणी कितीही पद्धतीनं नाकारलं आणि त्याचा जरी समजा वेगळ्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करतोय असं कोणी जरी आरोप करत जरी असले तर या देशातली, महाराष्ट्रातली ही वस्तुस्थिती लव जिहादची तुम्ही नाकारणार आहात का? जी ज्या संख्येनं, ज्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची लव जिहादची प्रकरणं घडलेली आहेत, घडत आहेत, त्याच्या मागचे जेव्हा त्याचं संशोधन केलं जातं, त्या कशा पद्धतीनं ह्या हिंदू मुली जाळ्यात अडकवून त्यांना बर्बाद केलं जातं किंवा त्यांची हत्या केली जाते, ह्या सगळ्या अनेक, एक नव्हे तर अशा असंख्य घटना घडत असताना सुद्धा एखादं कुठलं तरी एखाद्या हिंदूचं उदाहरण घेऊन हिंदूच्या इथून हिंदूही असं करतात असं म्हणणं म्हणजे इथं हजारोच्या संख्येनं अशा पद्धतीची लव जिहादची प्रकरणं घडत असताना मला सांगा की त्या गोष्टीचं समर्थन करणाऱ्या लोकांची आम्हाला दया आणि कीव येते.
हम्म हम्म
आणि अशा पद्धतीनं केवळ आणि केवळ मतपेटीवरती डोळा ठेवून राजकारणासाठी अशा
म्हणजे गणेश हाकेजी, मला एक मुद्दा कळत नाहीये. तुम्ही असं सुचवायचा प्रयत्न करताय का की कुठेतरी एखादा ते लव्ह जिहादचं जे काय तुमचं डेफिनेशन असेल ते त्या डेफिनेशन बसणारी 15 प्रकरणं झाली म्हणून शिळफाट्यासारखं एखादं प्रकरण माफ, फिटमफाट झाली असं म्हणायचं? किती गंभीर आहे हे?
नाही नाही फिटमपाट नाही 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 फिटमपाट झालं असं त्याचं आम्ही अजिबात समर्थन करत नाही. पण ज्या पद्धतीनं नाही नाही तो एक प्रोग्राम आहे, तो एक अजेंडा आहे, जो लव जिहादचा अजेंडा आहे आणि तो देशभर तो राबवला जातोय आणि ज्या पद्धतीनं तो राबवला जातोय ना, की त्याला तुम्ही नाकारणार आहात का, की त्याचं तुम्ही समर्थन करणार आहात का? माझं म्हणणं असं आहे की एखादी अपवादात्मक गोष्ट त्याच्याबरोबर जोडून तुम्ही त्याचं उदाहरण देऊन तुम्ही त्या गोष्टीचं समर्थन करून त्या बाजूला बाजूला ठेवणार आहात का? जी गोष्ट काय अजेंडा ठरवून ठरवून हे संबंध देशामध्ये या एका विशिष्ट समाजाचं जे चाललेलं आहे, त्या हिंदूंच्या मुलींच्याच वरती हिंदू मुली बाटवण्याचं काम, हिंदू मुलींनाच अशा पद्धतीचं टार्गेट करण्याचं काम ज्या पद्धतीने सुरू केलेलं आहे की एक नव्हे हजारो प्रकरणं आहेत, हजारो प्रकरणं आहेत.
हम्म हम्म हम्म
मला असं वाटतं की या वेळेला या अशा परिस्थितीमध्ये आपण फार वेगळ्या पद्धतीने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे आणि ज्या गोष्टीचं हे जे कोणी समर्थन करणारे आहेत त्यांची खरं निंदाच केली पाहिजेत, त्यांची दया केली पाहिजेत.
हम्म
मला सांगतो केवळ मतांसाठी ह्या गोष्टी करतात. खऱ्या अर्थानं हे एकतर म्हणजे त्यांना नात्या संदर्भामध्ये किंवा या आपल्या एकूण बहिणीबद्दल, भावाबद्दल, ज्या एकूण समाजामध्ये असलेल्या माता भगिनीबद्दल त्यांच्या मनामध्ये अनादर आहे असं आपल्याला म्हणजे म्हणजे म्हणावं लागेल. अशी परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
नाही, मला ना मी मुद्दा पूर्ण करते, तुमच्याकडनंच उत्तर हवंय. शिळफाट्याच्या प्रकरणात भाजपचे नेते तिकडे का गेले नाहीत?
हां,
म्हणजे एखाद्या ठिकाणी love jihad सारखं प्रकरण असेल तर नेत्यांनी सगळं अगदी झुंडीने तिकडे जायचं आणि एखादं बलात्कारासारखा गंभीर प्रकार घडलेला आहे मात्र तिथे कुठेही धर्माचं राजकारण नाहीये, तिथे कुठेही जातीचं राजकारण नाही, तर तिकडे फिरकायचं नाही नेत्यांनी. हा कुठला न्याय आहे? का तिथे विक्टीम जी आहे ती दुसरी ती इनोसंट नाहीये?
नाही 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 बघा, नाही नाही अन्याय अत्याचार हा त्याला काही कुठल्याही पद्धतीचा जाती धर्माचा त्याला रंग असत नाही. कोणीही करत असेल तर त्या पद्धतीनं तो त्याच्याकडे आम्ही जातोच, आमचे लोक जातातच आणि त्याचं कोणी समर्थन केलेलं नाही शिळफाट्याच्या प्रकरणाचं भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्यांनी. ते जे जे आहे ते आहे आणि त्याचीही निंदा ही केलीच पाहिजे. ते काही फार म्हणजे त्याला झाकून ठेवण्यासारखं आणि तो हिंदूंचा आहे म्हणून त्याचं समर्थन करण्यासारखं असं कधी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने केलेलं नाही आहे.
हम्म बर.
पण ज्या मास बेसवरती, मास म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीच्या ज्या घटना या लव जिहादच्या घडत आहेत ना, त्याच्याबद्दलचं म्हणजे त्याला विरोध करणं तो कुठेतरी थांबवून होतोय.
हम्म
फार मोठं एक षडयंत्र ज्या पद्धतीनं हिंदूंच्या मुलींच्या संदर्भामध्ये समाजामध्ये ज्या पद्धतीचं एक विष पेरण्याचं काम इथून सुरू आहे त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर समजा भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते जर आक्रमकपणे जर पुढे येत असतील तर मला असं वाटतं की तुम्ही त्याला वेगळा रंग देऊ नये.
बर, ठीक आहे. बर, भाऊसाहेब आजबे, तुम्हालाही तोच प्रश्न आहे. सोयीनं तुम्हाला फक्त शिळफाट्याचा रस्ता दिसतो तुमच्या किंवा तुमच्या मित्रपक्षांना, तुम्हाला उरणमध्ये जावंसं वाटत नाही. तुम्ही जर अंबादास दानवे यांचं जर उदाहरण इथे देणार असाल तुमच्या मित्रपक्षाचे नेते, तर उद्धव ठाकरेंनी कितीही माझ्या देशभक्त बांधवांनो भगिनींनो म्हटलं तरी ते स्वतःला हिंदुत्ववादीच म्हणतात. त्याच्यामुळे मी सुरुवातीला जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यानुसार स्वतःला सेक्युलर म्हणवणारे शिळफाट्याला जातात, उरणला जात नाहीत. तुमचा कदाचित फोन म्यूट असू शकतो, त्याच्यामुळे तुमचा आवाज येत नाहीये.
कोणी कुठे, कोणी कोणत्या ठिकाणी जावं, कोणत्या ठिकाणी जाऊ नये, कुठे भेट द्यावी, कुठे भेट देऊ नये, हा मला वाटतं त्यातला एक दुय्यम भाग आहे. त्यातला मुख्य भाग असा आहे की गुन्हा घडलेला आहे, तो बलात्काराचा गुन्हा असू द्या, तो हत्येचा गुन्हा असू द्या, दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या कायद्याच्या दृष्टीने अदरवाईज पण चुकीच्या आहेत. जेव्हा तुम्ही एखादा गुन्हा वैयक्तिक कारणामुळे घडलेला असतो किंवा इतर कोणत्या गोष्टीमुळे घडलेला असतो, जेव्हा तुम्ही त्याला धर्माचा रंग लावायला लागता तेव्हा गोष्ट अडचणीची ठरते. आणि प्रिसाइजली हेच आपल्याला उरणचं जे प्रकरण आहे त्याच्याबाबत धर्माचा रंग लावण्याचा प्रयत्न यांच्याकडून केला जातोय. मला सर्वप्रथम हे सांगू द्या, हाके साहेब जे काही मांडतायत गेली 10-12 वर्ष जे एक फेक नरेटिव्ह केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये भाजपनं चालवलंय, ते लव्ह जिहादचं चालवलेलं आहे. खरं तर गृहमंत्री यांचे जे आहेत त्यांनी कोणत्याही प्रकारचा असा आतापर्यंत दावा केलेला नाही की ही 4 प्रकरणं आहेत. म्हणजे हाके साहेब अगदी आत्मविश्वासाने असं सांगतात की हजारो प्रकरणं घडलेली आहेत. हाके साहेबांनी असं केवळ एक प्रकरण पूर्ण देशामध्ये सांगावं की ज्याच्यावरती न्यायालयाने शिक्कामोर्तब केले की love jihad किंवा असं काहीतरी फसून अशा पद्धतीने प्रकार घडलेला आहे. दुसरा मुद्दा असा की मुळात यांच्याकडे अल्पसंख्याकांचे नेते नाहीच, पण त्यातले एक मुख्तार अब्बास नक्वी म्हणून आहेत ज्यांनी हिंदू महिलेबरोबर लग्न केलेलं आहे, तो प्रकारही लव्ह जिहादचा आहे का याच्यावर पण गणेश हाके यांनी खरं तर प्रकाश टाकला पाहिजे. त्यामुळे मुद्दा असा आहे, मी आवर्जून निखिलाजी एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधून घेतो, ते असं की 1-2 वर्षापूर्वी मीरा भाईंदरमध्ये असाच एक विकृत इसम जो आहे ज्याचं नाव मनोज साने असं होतं, त्यानं सरस्वती वैद्य नावाची आपली जे प्रेयसी आहे तिचे असेच तुकडे करून अत्यंत निघृणपणे त्याने तिची हत्या केलेली होती. त्यावेळी मात्र तिथे काही वेगळ्या पद्धतीचं मग जातीय नरेटिव्ह भाजपनं चालवण्याचा प्रयत्न केला का की विशिष्ट जातीचा आहे आणि म्हणून अशा प्रकारे केलेलं होतं. त्यामुळे मुख्य मुद्दा असा आहे की जे कायदा सुव्यवस्थेचं अपयश आहे, यांचे नेते देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, ते गृहमंत्री असताना बलात्काराच्या घटना घडतात, धारावीसारखी हत्येची घटना घडते, उरणसारखी हत्येची घटना घडते, पुण्यामध्ये आमच्या कोयता गँग जे सुळसुळाट घालेला दिसून येतो, या सगळ्या प्रकरणाचा अपयश हे गृहमंत्र्यांचं आहे. ते गृहमंत्र्यांचं अपयश आपण जर मान्य केलं तर जनतेमध्ये चुकीचा संदेश जाईल आणि म्हणून त्याला लव्ह जिहादचं एक अत्यंत चुकीचं असं जे स्वरूप आहे ते भाजप नेते करताना दिसून येतात. खरं तर या सगळ्या गोष्टींचा लोकसभेमध्ये पूर्ण देशात विशेषतः उत्तर प्रदेशामधील लोकांनी याचं उत्तर दिलेलं आहे की love jihad आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी किंवा जे काही ध्रुवीकरण करण्याचा हे प्रयत्न करतात तो सगळा लोकांनी, मतदारांनी हाणून पडलेला आहे. तरी देखील पुढची विधानसभा जी इलेक्शन आहे ती नजरेसमोर ठेवून पुन्हा शिळ्या कडीला ऊत काढण्याचा जो प्रकार आहे तो भाजप करतात, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
बर
महाराष्ट्र हे उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये देखील यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बर भोईटे सर, या सगळ्यामध्ये राजकारण आहे हे तर नक्की, कारण ज्या पद्धतीने नेत्यांचे पावलं ज्या दिशेला वळतायत त्याच्यावरनं ते सोयीचं राजकारण समोर येतंय. पण हे राजकारण फक्त सत्ताधारी करतायत किंवा फक्त विरोधक करतायत या चौकटीत बसवून कसं चालेल?
कारण जसे सत्ताधारी जबाबदार आहेत आणि ते जास्त जबाबदार हे आधी स्पष्ट करतो, त्याची कारणंही पुढे बोलतो मी. मात्र विरोधकसुद्धा कमी नाही आहेत. आत्ताच जो तुम्ही उल्लेख करताय, गेले 2-3 दिवस मनात तेच प्रश्न येतात आहे की शिळफाट्याकडे जाणारे नेते रोहित पवार गेलेले ना, आता पण दाखवले व्हिज्युअल्स, का नाही उरणला गेलेत? जितेंद्र आव्हाड उरणला जाणार असं ऐकलंय मी, अद्याप काही गेलेले नाही आहेत ते. तसंच भाजपचे नेते ज्या अभिनिवेशात बोलतात, धक्का बसतो मला. विसरतात का की सत्तेत आहेत ते? कोणाची जबाबदारी असते हो हाके साहेब? कायदा सुव्यवस्था. अगदी आरोपी हिंदू असो मुसलमान असो, love jihad ठीक आहे, तुमचा शब्द pudhari news सुद्धा वापरताय, love jihad म्हणतो आम्ही, ठीक आहे, चला वादाकरता गृहीत धरूया, परंतु त्या मुलीच्या जीवनाची रक्षा करणं हे कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या सरकारचंच काम होतं ना. ते अपयश कसं लपवता येईल? पुन्हा मला नम्रपणे दोन्ही आपल्या प्रवक्त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे, तुम्ही एक विसरताय, इथे मानवी जीवाचा प्रश्न आहे, जीवनाचा प्रश्न आहे. म्हणजे हाके साहेब बोलता बोलता बोलून गेलेत नम्रता की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अशा घटना वाढल्यात की हिंदू मुलींना बाटवलं जात आहे वगैरे वगैरे वगैरे.
हम्म हम्म
हाके खूप चांगले आहेत, मित्र आहेत माझे, अभ्यासू आहेत ते. त्यांना नम्रपणे मी फक्त माझ्यासमोर उघडलेली माझ्या लॅपटॉपवरची माहिती सांगतो.
हम्म
हाके साहेब, लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून 2024 लागला. महाराष्ट्रातला जे 40-50 हिंदू आक्रोश मोर्चे हिंदुत्ववादी असणाऱ्या भाजपच्या सत्ताकाळात निघाले, ते 40-50 मोर्चाची पहिली सुरुवात, पहिला मोर्चा जर मी चुकत नसेल तर 20 नोव्हेंबर रोजी परभणी जिल्ह्यात निघाला.
हम्म हम्म
सकल हिंदू समाज नाव असेल, आणखी काही असेल, मात्र भाजपचे अनेक नेते त्या मोर्चांमध्ये आघाडीवर होते. मुंबईतही तसे चेंबूरमध्ये, शिवाजी पार्क, मालाड अनेक ठिकाणी तसे मोर्चे निघाले. मुद्दा हा आहे, तुम्ही मोर्चे काढू शकता. जर हिंदू love jihad होत असेल हिंदू मुलींना वाटवण्यासाठी, आवाजच नाही, पोलिसांवर सत्तेचा वापर करून दबाव आणून कारवाई तर करायला लावा, ती होताना दिसत नाही. आता ताजं उदाहरण, हा जो दाऊद शेख आहे ना, सैतान म्हणावा असा दाऊद शेख हा, ज्याने त्या उरणच्या मुलीवर अत्याचार म्हणजे कोणते, केवळ काही विशिष्ट काही रिलेशन झाले तरच अत्याचार होत नसतात. निर्भया प्रकरणानंतर स्त्रीच्या गुप्तांगाशी कोणत्याही प्रकारे बोट जरी लावलं, वस्तू जरी कुठे काही केला, स्पर्श जरी केला तरी सुद्धा त्या पेनिट्रेशनला सुद्धा बलात्कार मानलं जातं. या प्रकरणात ते कलमच अजून मिसिंग आहे हाके साहेब, लावलं गेलं पाहिजे असं माझ्यासारख्या एका सामान्य पत्रकाराला वाटतं, तसं घडताना दिसतं. तसंच इतरही अनेक मुद्दे त्या प्रकरणात की पॉक्सो लावलेला ना 2019ला, कसा काय हा नराधम दाऊद शेख बाहेर आला हो? कसं काय घडलं हे? एका नराधम आरोपीला असा गुन्हा करण्याची संधी कशा प्रकारे मिळवून दिली गेली? असा जामीन कसा काय मिळाला त्याला? ठीक आहे, जामीन हा अधिकार असतो, मान्य आहे मला. हे जे घडतं धारावीचं land jihad, तसा थेट आरोप झाला, कसं कळतं मला माहीत नाही नम्रता.
हम्म
तिथं खून होतो, लगेच आरोप होतोय land jihad आहे. धारावीकरांना विचाराल तर त्यांच्या स्वतःच्या जिथं ते दशकानुदशकं राहत आले ना, त्या स्वतःच्या घरांच्या रक्षणासाठी त्यांच्या एका कॉर्पोरेट विरोधातलं land jihad चालू असल्याचं सध्या मी ऐकतो. मला असं वाटतं भाऊसाहेब आजबे अभ्यासू, खूपच परिपक्वतेने बोलणारे, मात्र त्यांनाही आरोपी किंवा विक्टीम, पीडित यांचा धर्म नसतो पाहिला जात, मात्र पाहिला जातोय आणि स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या पक्षांकडून सुद्धा पाहिला जातो. हे ताज्या या दोन घटनांमधून दिसलं, म्हणूनच त्यावर आज pudhari news आवाज उठवतंय की नम्रता जो प्रश्न विचारते सातत्याने 2-3 दिवस माझ्यासारखी माणसंही विचारतात आहे की का उरणला जाणारी पावलं समजा ते धर्मांध आहेत, गृहीत धरूया आपण, तुम्ही आरोप करता तसं भाजपवाले धर्मांध, ते नाही गेले शिळफाट्याला, कारण तिकडे 3 पुजारी नराधम आरोपी आहेत, बलात्कार केला त्यांनी, त्या महिलेचा खून केला आश्रयासाठी आलेल्या.
हम्म हम्म
मात्र का नाही तिकडे काँग्रेसचे नेते जे शिळफाट्याला गेले, जिथे हिंदू पुजारी आरोपी आहेत, ते का नाही उरणला गेलेत? दाऊद शेख होता म्हणून असा जर आरोप होऊ लागला तर कसं काय समर्थन करता येणार धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं? सर्व काही अजबच घडतंय, गजबच घडतंय.
सर याच्यामध्ये माझा एक थोडासा धाडसी प्रश्न आहे तुम्हाला.
एकंदरीत नम्रता, मला असं वाटतं हे Political jihad सुरू आहे, दोन्ही बाजूकडून सुरू आहे, दोघांनीही भानावर यावं, दोन्ही बाजूंनी, एवढंच एक अपेक्षा आहे.
माझा ना थोडासा धाडसी प्रश्न आहे सर तुम्हाला, म्हणजे ज्या मुद्द्यावरती आता गणेश हाकेंनी बोट ठेवलं आणि ज्या मुद्द्यावर आजबेंनी सुद्धा बोट ठेवलं की एक कम्युनिटी लोकसभेच्या निकालानंतर आपल्याला आता राजाश्रय मिळणार याच्यामुळे त्यांचा धीर वाढत चाललाय का, ज्याच्यावरती आता गणेश हाकेंनी बोट ठेवलेलं होतं, आणि दुसरीकडे लोकसभेतल्या निकालानंतर आता आपल्याला इथे कंबर कसलीच पाहिजे आणि ते एक काय म्हणतात त्याला पोलरायझेशन करून आपल्याला आपली वोट बँक स्ट्रॉंग केलीच पाहिजे, ही दुसऱ्या पक्षाची अपरिहार्यता आहे का? दोन्ही बाजू आहे त्यामध्ये.
नम्रता, माझ्यासाठी
सर तुमच्यासाठी प्रश्न आहे हा.
एक लक्षात घेतलं पाहिजे, म्हणून मी मगाशी आकडेवारीसह बोललो. परभणीला निघालेला मोर्चा जो होता तो त्यानंतर सातत्याने जे कुठं घडलेलं आहे, मुंबई, नवी मुंबई, Pune, Kolhapur, नाशिक, कराड, Solapur, लातूर, नागपूर, संभाजीनगर, धुळे, पिंपरी चिंचवड, अहमदनगर, जळगाव आणि इतर अनेक गावं, हे सर्व लोकसभा निवडणुकीआधी घडलंय. त्यामुळे लोकसभेनंतर काहीतरी एका, म्हणजे मी स्पष्ट बोलतो, कशाला हे करायचं की मुसलमानांना असं काहीतरी वाटतंय आणि ते एकजूट करून अशा प्रकारे काही एकवटतात आहे किंवा काहीतरी करतात आहे, मला असं वाटतं की तसं नाही आहे.
हम्म
उलट एक पॉलिटिकल जिहाद सुरू झाला की काय असं मला वाटू लागलेलं आहे की स्वतःचं आपण काहीही करायचं पण विधानसभेला जिंकायचंच असं ज्या ज्या राजकीय पक्षांना वाटतं ते ते आपापली वोट बँक किंवा ज्याला ते वोट बँक मतपेढी समजतात, एक गट्टा मतं मिळवायचं साधन मानतात, मग ते हिंदू मतदार असतील किंवा मुसलमान मतदार असतील, ते कुणीही असतील, त्यांना आपल्याशी बांधून ठेवण्यासाठी म्हणजे खूप मोठा गैरसमज मला वाटतो राजकीय नेत्यांचा, कारण आतापर्यंत भारतीय मतदार हे डोकं वापरून अनेकदा मत देताना दिसलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी भाजपच्या जागा जरी कमी केल्या असल्या तरी काँग्रेसला तेवढंही बळ मिळू दिलेलं नाही की काँग्रेस सत्तेवर येऊ शकेल.
हम्म
त्यांना सत्तेवर अंकुश पाहिजे होता, तो त्यांनी आणला. त्यामुळे एक गट्टा मतं मिळून काहीतरी होईल आणि तसंच आपण शॉर्टकटनी सत्तेवर येऊ किंवा सत्ता राखू असं दोन्ही बाजूंना वाटण्याचं कारण नाही आहे.
बर,
मला असं वाटतं की सामान्य मतदारांच्या समंजसपणावर, त्यांच्या डोकं वापरण्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि डोकं भडकवून डोकं वापरू देण्याची संधीच गमावायची, ते डोकं हँग करून टाकायचं, त्या राजकारणातून बाहेर आलं पाहिजे.
ठीक आहे, बर, ठीक आहे, बर. आपल्याकडे अगदी शेवटची काही मिनिटं आहेत, मात्र तत्पूर्वी मला गणेश हाके आणि आजबे दोघांनाही प्रश्न विचारायचा आहे, जो आता भोईटे सरांनी मुद्दा उपस्थित केला. पॉलिटिकल जिहादचा तुमच्यावरती आरोप होतोय, ह्याच्यामध्ये लोकांचं भलं, धर्माचं भलं, जातीचं भलं काही उद्देश नाही, राजकीय जिहाद. गणेश हाकेजी.
आणि बिलकुल म्हणजे अशा पद्धतीचा तुमचा आरोप आम्ही फेटाळतो. मुद्दाम तुम्हाला सांगतो की लव जिहादच्या संदर्भामध्ये आता आजबींनी ज्या पद्धतीचा उल्लेख केला की त्याने आमच्या नकवींचा उल्लेख केला आणि त्यांची बायको ही हिंदू आहे आणि त्यामुळे तो जिहाद नाही का, love jihad नाही का, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
हम्म
मला वाटतं आजबीजींना मला विनंती करायची आहे की आजबीजी हिंदू मुस्लिम असेल किंवा अन्य कुठल्याही धर्मीयांनी प्रेमानं एखादं एकत्र येणं आणि विवाह करणं ह्याच्यामध्ये याला love jihad म्हणत नाहीत. ज्या पद्धतीनं हिंदूंच्या मुली जाणीवपूर्वक जाळ्यात अडकवून फसवून बरं का त्यांचा म्हणजे त्यांचा त्याच्यानंतर पुन्हा त्यांची हत्या करणं, त्यांना वाऱ्यावर सोडून देणं, त्यांचा छळ करणं, अशा पद्धतीचं जाणीवपूर्वक ह्या पद्धतीला याला आपण तो love jihad अशा म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात अडकवून फसवणे याला जिहाद असं म्हणतात.
हम्म
मला असं वाटतं की आजबीजी आपल्याला लव जिहादची सुद्धा ही व्याख्या आपल्याला समजायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही अनेक वेळेला म्हणजे माझे मित्र आमचे भोईटे सर म्हणाले की तुम्ही इकडं तिकडं अशा पद्धती, मला सांगा ज्या ठिकाणी धारावीमध्ये ही घटना घडलेली आहे तिथं काँग्रेसच्या खासदार आहेत वर्षा गायकवाड, त्या अनेक वर्ष तिथलं लोक त्यांचे वडील होते, ते आता ते तिथं त्यांचं प्रतिनिधित्व करतायत. मला सांगतो की धारावीसारख्या घटनामध्ये इतकी भीषण आणि इतके अन्याय म्हणजे ज्याला म्हणतो की खरं म्हणजे की दिवसा ढवळ्या अशा पद्धतीची घटना घडलेली असताना सुद्धा त्याच्याबद्दल वर्षा गायकवाडनी एक चिकार शब्द काढू नये, तिथं ते त्या जाऊन त्या ज्या कुटुंबियांचं सांत्वन करू नये, त्यांच्या मतदारसंघातली माझं म्हणजे हे कशाचं काय आहे, हे कोण करतंय अशा पद्धतीची म्हणजे ज्या
विचारूया आपण. हा खूप मोठा मुद्दा तुम्ही उपस्थित केला गणेश हाकेजी. आपल्याकडे वेळ कमी आहे, मी आजबेना तुमचाच प्रश्न विचारते. आजबेजी, कुठे आहेत वर्षा गायकवाड?
नाही, मुळात मुद्दा तोच आहे की जे देवेंद्र फडणवीस यांचं गृहमंत्री म्हणून अपयश आहे त्याचं उत्तर वर्षा गायकवाड यांनी का द्यावं? आणि जे एखादी गोष्ट जर व्यक्तिगत वादातून गुन्हेगारी कृत्यातून झालेली असेल तर खरं त्या ठिकाणी राजकारण्यांनी इन्व्हॉल्व्ह होण्याचा किंवा कोणाला यांना किंवा त्यांना भेट देण्याचाही प्रश्न येत नाही.
एक
आजबेजी,
पण मुद्दा
मानवीय
अशी
असा आहे की
दृष्टिकोनातून तिथं जाऊन
जबाबदारी झटकून कसं चालेल?
इथे
तुमच्या मतदारसंघामधल्या
एका
मुद्दा इथे
एखाद्या
अंत्ययात्रेमध्ये
असा आहे,
माणसाला
दुकानं फोडली जातात, दगडफेक होते आणि खासदाराची जबाबदारी नाहीये
हा
याला नाही नम्रताजी, सगळ्यात आधी टेक्निकली तुम्हाला सांगतो की वर्षाताई त्या भागाच्या खासदार नाही.
असं कसं म्हणू शकता तुम्ही?
वर्षाताई त्या भागातले तो जो दक्षिण मध्यचा मतदारसंघ आहे, वर्षाताई दक्षिण मध्यच्या प्रतिनिधी नाहीत. हा जरा टेक्निकल पहिला भाग.
होय, हे खरंय.
दुसरा भाग असा आहे, दुसरा भागातला महत्वाचा असा आहे की तो जो संबंधित कार्यकर्ता आहे ज्याचा
अरे मग तिथं असतात ना, अहो त्या धारावीत राहतात, त्या अनेक वर्ष तिथून त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. ह्या अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरे मला अजमे देता तुम्ही लोकप्रतिनिधी.
हाके साहेब ऐका, हाके साहेब माझं पूर्ण होऊ द्या.
मला सांगा, अहो ह्युमन,
मुद्दा असा आहे की
हाकेजी, आजबेना मुद्दा मांडू दे, आजबेना मुद्दा मांडू दे.
अहो मला सांगा तुम्ही मुंबईतून एकमेव त्या खासदार आहेत ना तुमच्या पक्षाच्या.
हाकेजी, आपल्याकडे वेळ कमी आहे.
एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता त्यांच्याच नेत्याच्या अखत्यारीत असणाऱ्या खात्याच्या अकार्यक्षमतेमुळे मृत्युमुखी पडतो आणि मग ते राजकीय कार्यकर्ते जे आहेत ते त्याला धर्माचं स्वरूप देतात आणि मग दगडफेक आणि या सगळ्या गोष्टी तयार होतात.
हा.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मुद्दा असा आहे की ज्या व्यक्तिगत दृष्टिकोनातून जे गुन्हे झालेले असतात त्या गुन्ह्यांना तुम्ही धर्माचा कलर द्यायला लागता. म्हणजे मगाही जे हाके साहेब म्हणाले की समोरच्या व्यक्तीला फसवून तुम्ही लग्न केलं किंवा फसवलं आणि मग खून केलं, याला जिहाद म्हणतात. मग मनोज सानेचा जिहाद नाही का हो? त्यानं हे कृत्य केलं नाही का? मग तुम्ही एकाच विशिष्ट धर्मावरती तो ठपका ठेवण्याचा प्रयत्न का करता? म्हणजेच याचा अर्थ असा आहे की फोडा आणि राज्य करा या प्रकारची जी नीती आहे त्याच्यानुसार धार्मिक कलह निर्माण करा आणि त्या धार्मिक कलहाच्या निमित्ताने मग आपली मतपेढी किंवा आपली जी मतं आहेत द्वेषाच्या माध्यमातून तयार करा.
बर, ठीक आहे.
हा यांचा अजेंडा आहे. यांच्यापैकी कोणीही कायदा सुव्यवस्थेवरती बोट ठेवलं का? देवेंद्र फडणवीस यांना कोणी यांच्याविषयी त्यांच्या जबाबदारीविषयी विचारणा केली का? तर ती केलेली नाही. ते आमच्या नेत्यांनी, वर्षाताईंनी त्या संदर्भामध्ये भूमिका घेतली.
अगदी या सगळ्यामध्ये एक आहे की राजकीय पक्षाचे नेते प्रतिनिधी काय करतायत हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्या सगळ्याला कसा रंग दिला जातोय ते सुद्धा आता कालांतराने हळूहळू समोर येत जाईल. मात्र आजबेनी आता जो मुद्दा उपस्थित केला की गृहमंत्र्यांचं यामध्ये अपयश आहे का, या बाबतीत गृहमंत्र्यांना कोण प्रश्न विचारणार, लव जिहादचा आरोप जर सत्ताधाऱ्यांकडनं वारंवार होतोय तर तो रोखण्यासाठी काय काम केलं जात आहे? गृहमंत्री म्हणून पोलीसांच्या पातळीवरती, सामाजिक पातळीवरती, सामाजिक संस्थांची मदत घेऊन काही केलं जातंय का? याबाबत कुणालाही काहीही माहिती नाही. नुसते आरोपांचे पतंग उडवण्यात काय अर्थ आहे? आपला समाज शांत राहिला पाहिजे एवढा एकच उद्देश आहे. तो अर्थात कसा साध्य होतो हे बघायला लागेल. आपण सुज्ञ नागरिकांनी खरं तर त्यामध्ये पावलं उचलायला हवी. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा dhurala इथेच थांबलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.